नमस्कार मित्रांनो, आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे नव्याने सुरू झालेल्या जनावरांचा बाजार शुभारंभ झालेला आहे आणि तुम्हाला मी दाखवतोय आज इथं गाया वगैरे पण लोकांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आता गर्दी दिसायला लागली आहे. जनावरांचा बाजार हा रविवारचा भरणार आहे वाटतं इथं. रविवार 15 जूनपासून म्हणजे आजपासूनच याची सुरुवात झालेली आहे. आपण बघताय गाया वगैरे त्यांनी योग्य प्रकारे अशी सोय वगैरे पण केलेली दिसते आपल्याला. दावण बिवण आणि जनावरे पण विक्रीसाठी आलेले आहेत. तुम्हाला ही गायांची खरेदी विक्री काही करायची जर असेल तर नक्कीच हा रविवारचा बाजार भरणार आहे इथून पुढे, तर नक्कीच तुम्ही भेट द्या आणि आपल्या जनावरांची खरेदी विक्री इथे केली जाऊ शकते. कृषी उत्पन्न बाजार समिती मुख्य बाजार विस्तार आवार. पाण्याची वगैरे पण सोय केलेली आहे इथं.